पहा बाळांनो, आपल्या दहावीच्या प्रश्नपत्रिकेमध्ये मराठी स्थूल विभाग स्थूल वाचनमध्ये येणारा नेहमी आणि नेहमी येणारा प्रश्न व्युत्पत्ती कोश आणि व्युत्पत्ती कोशांवरचे येणारे प्रश्न, त्यांपैकी कोणकोणत्या कामासाठी व्युत्पत्ती कोश उपयुक्त ठरतो. बघा, आधी आपण व्युत्पत्ती कोश म्हणजे काय हे समजावून घेतलं. आता कोणकोणत्या कामासाठी व्युत्पत्ती कोश उपयोगी पडतो, मग व्युत्पत्ती कोश म्हणजे काय हे आपण बघितलं. व्युत्पत्ती कोश हा निर्माण कसा झाला? व्युत्पत्ती कोश निर्माण होत असताना मूळतः शब्दांप्रमाणे म्हणजे ज्या ज्या शब्दांमध्ये आपण मूळचं ज्ञान, मुळातून तो आला कुठून, व्युत्पत्ती कोश का सांगायचा हे आपण सगळं बघितलं. मग आता हा व्यवहारी भाषांमध्ये बघा, व्यवहारी भाषांमध्ये या व्युत्पत्ती कोशाचे काय काय उपयोग असतील हा जर आपण विचार करत असेल तर व्युत्पत्ती कोश हा म्हणजेच भाषेचं मूळ ज्ञान, भाषेचं मूळ संगम. मग व्युत्पत्ती कोशाबद्दल सांगायचं तर बरंच असं आपण सांगू शकतो. त्याच्यामध्ये मूळ म्हणजे आपल्याला काय समजतं त्याच्यातून आपल्याला काय समजतंय की जो काही इतिहासामध्ये झालेले बदल आहेत मग ते कोणकोणत्या दृष्टिकोनातनं झाले. मग परकीयांची आक्रमणं आपल्यावरती पूर्वी झाली, मग परकीयांची आक्रमणं झाली म्हणजे परकीय नुसतं आले नाहीत, येताना त्यांच्याबरोबर चालीरीती, परंपरा, संस्कृती आणि भाषा घेऊन आले. मग त्यांच्या भाषा व्यवहारात आल्या, उपयोगात आल्या. मग अशा अनेक भाषा आहेत की त्यातील शब्द आपल्या मराठीत आले, काहींचं रूप बदललं, काहींचं तसंच राहिलं. मग भिन्न भिन्न काळामध्ये बोलल्या जाणाऱ्या भाषा या वेगवेगळ्या उच्चारण आपल्या समाजात येत गेल्या आणि त्या शब्दांच्या होणाऱ्या अर्थाच्या बदलांचा परिणाम त्या शब्दांवर झाला आणि ते शब्द आहे तसे व्युत्पत्ती कोशात आले. मग आपल्याकडं बघा, फार फार पूर्वी संस्कृत भाषा ही सर्व भाषांची जननी मानली जाते. त्यानंतर अर्धमागधी, पैशांची, हां, बऱ्याच अशा वेगवेगळ्या भाषा आल्या आपल्याकडं. मग प्राकृतिक भाषा सुरुवातीला आपल्याकडे प्रचलित होती आणि त्यातील मग शब्द हे हळूहळू मराठीत बदल करत गेले आणि संस्कृतमधील अनेक शब्द मराठीत जसेच्या तसे तर आलेच, शब्दांमध्ये बदल झाले. मग कोणकोणते दोन शब्द बदलणारे लोक एकमेकांच्या संपर्कात येतात तेव्हा बघा, जेव्हा दोन भाषा वेगवेगळे बोलणारे लोक एकमेकांच्या संपर्कात येतात तेव्हा त्यांच्या भाषांच्या शब्दांची अदलाबदल होते किंवा देवाणघेवाण होते आपण म्हणूया. आणि हे सर्व व्युत्पत्ती कोशात बघायला मिळते. काळाप्रमाणे त्यात बदल होत जातात आणि आपले आजी आजोबा, आई बाबा जी भाषा बोलतात तीच भाषा आजच्या भागात जाणवते का, तर किंबहुना थोडी नवीनसुद्धा भाषा आपण पुढं पुढं आपल्या अस्तित्वात येत असते. व्युत्पत्ती कोश अनेक भाषात जरी असला किंवा व्युत्पत्ती कोशामध्ये अनेक जरी भाषांच्या शब्दांचा समावेश जरी असला तरी त्यांची लघुरूपं आणि गुरुरूपं ही मूळची जात, लिंग, पुल्लिंगम, स्त्रीलिंगम, नपुसकलिंगम आणि वेगवेगळ्या एकवचन, द्विवचन, समानार्थी, विरुद्धार्थी अशा सर्व लघु आणि गुरु शब्दांमध्ये वापरलेली असतात. आता उदाहरणार्थ सांगायचं झालं तर सन म्हणजे संस्कृत, प्रा म्हणजे प्राकृत, बन म्हणजे बंगाली, ओ म्हणजे ओडिसा, हिंद म्हणजे हिंदी आणि पण म्हणजे पंजाबी, सिंध म्हणजे सिंधी आणि गु म्हणजे गुजराती. तर यांविषयी कोशांमध्ये एखाद्या शब्दांच्या नामाचा किंवा एखाद्या शब्दाचा इतिहास हा अधिक स्पष्ट करून सांगितला असतो. अशा पद्धतीनं आपल्याला व्युत्पत्ती कोशाचा उपयोग होतो. हे झालं पहिल्या त्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर. त्यानंतर बघा, साहित्यकृतीचा आस्वाद घेत असताना कोणकोणते मुद्दे पाहिले पाहिजेत. मग एखादी गोष्ट साहित्यकृती आपल्याला आवडते किंवा आवडत नाही हे आपल्याला पटतं किंवा पटत नाही. एखादी गोष्ट आपल्याला पटते लिहिलेली किंवा पटत नाही. मग अशा सगळ्याच बाबींचं चिकित्सक अभ्यासपूर्वक विश्लेषण करायचं किंवा समीक्षा म्हणतो बघा आपण त्याला. समीक्षा करणे म्हणजे पुढचा जो काही ग्रंथ लिहिलेला आहे त्या ग्रंथामधले जे काही बोल आहेत, जे विचार आहेत त्यांवरती आपल्याला जर तो विचार पटला नाही तर त्याच्या विरोधात जाऊन पुनर्लेखन करणं, त्याला समीक्षा करणं असं म्हणतात. मग समीक्षा करण्याची पहिली पायरी ही साहित्य म्हणजे साहित्यकृतीचा आस्वाद घेणं. हा रसस्वाद घेताना काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेणं आवश्यक आहे. जसं की प्रश्नात विचारले कोणते मुद्दे लक्षात घ्याल, तर मुद्दा क्रमांक 1, साहित्यकृतीचा वाङ्मय प्रकार बघायचा कोणता आहे. वाङ्मय प्रकार या शब्दाचा अर्थ इथं आता आपल्याला काय सांगू वाटतं की तो ग्रंथ आहे, कादंबरी आहे, लघुग्रंथ आहे, प्रवास वर्णन आहे, नाटक आहे, काव्यग्रंथ आहे, त्याला वाङ्मय प्रकार असं म्हणतात. मग त्या पुस्तकातली मुख्य व्यक्तिरेखा कोणत्या? एखादा जर कादंबरीचा प्रकार घेतला तर त्यामध्ये व्यक्तिरेखा, व्यक्तिरेखा या शब्दाचा अर्थ मुख्य नायक आणि खलनायक यांच्या अवतीभोवतीच तो वाङ्मयाचा प्रकार म्हणजे तो कादंबरी असेल, नाटक असेल, तो पूर्णतः चित्रित झालेला असतो. मग त्या व्यक्तीच्या रेखाटलेल्या त्या स्वभावाचं म्हणजे त्या व्यक्तिरेखेचा स्वभाव काय आहे, ते भावणारी त्याची वाक्य, त्याची वैशिष्ट्य, व्यक्तिरेखा फुलताना त्यात सहजता दिसते का, का कृत्रिमपणा जाणवतोय, कथानक आकर्षक आहे का उत्कंठता वाढवणार आहे. म्हणजे कधी कधी बघा आपण एखादी कादंबरी वाचायला घेतलो की शेवट काय, शेवट काय, शेवट काय म्हणून आपण प्रत्येक पुढचं पान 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 वाचत जातो. इथं खऱ्या अर्थानं त्या लेखकाचा उत्कंठता दर्शवणारा गुणधर्म असतो, आकर्षकपणा असतो. असंच कोणी एवढ्या मोठ्या प्रचंड पुस्तकाला खिळून राहत नाही. त्याच्यामध्ये त्या लेखकाचा लिहिण्याचा आकर्षकपणा आणि उत्कंठता वाढवण्याचा गुणधर्म असतो. काव्यरचना असल्यास त्यातून व्यक्त होणारे भावसौंदर्य आणि विचारसौंदर्य आणि अर्थसौंदर्य महत्त्वाचं असते. आणि लेखकाच्या भाषाशैलीची वैशिष्ट्यसुद्धा असतात की सुरुवात अतिशय आकर्षक म्हणजे शेवटसुद्धा आकर्षकच आहे का, हेही आपल्याला त्या साहित्यकृतीतून समजते. आणि साहित्यकृती प्राप्त करत असताना चिरंतन मूल्य, संदेश, उपदेश काय दिलेला आहे, आशय काय आहे त्या विषयाचा, हे सुद्धा वाचकांच्या मनावर एकत्रितरित्या परिणाम करून ठेवणारा शब्द असतो. आणि म्हणून व्युत्पत्ती कोश किंवा व्युत्पत्ती साहित्याचा अभ्यास करत असताना आपल्याला या वरील सर्व मुद्द्यांचा अभ्यास करावा लागतो.